चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ तुम्हाला सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आजचा दिवस तुम्हाला शुभ जाऊ महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या स्वामी महाराजांना की पूर्ण करू हीच महाराजांच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते दहा जुलै दोन हजार पंचवीसला गुरुपौर्णिमा आहे आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी दत्तभक्तांसाठी जणू काही मांडियाळीच असते आणि आपण सगळेजण खूप जास्त उत्साहात आपल्याला गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे आता या गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही अकरा दिवस म्हणजेच तीस जुलै सॉरी तीस जून ते तुम्हाला दहा जुलै पर्यंत जर ज्यांना एकवीस दिवसाची सेवा करणं शक्य झालं नाही किंवा काही अडचणी होत्या ज्यांची इच्छा आहे की आम्हाला सेवा करायची आहे पण त्यांच्याकडनं शक्य झालं नाही तर त्यांनी तीस जून ते दहा जुलै पर्यंत तुम्ही या अकरा दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही अकरा स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकता किंवा सात स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकता ज्यांची इच्छा आहे तर त्यांनी गुरुचरित्राचं पण पारायण करू शकता ते कसं करायचं तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सगळ्यात आधी तर ह्या या, गुरुपौर्णिमेच्या कालावधीमध्ये ज्यांनी एकवीस दिवसाची स्वामीचरित्र स्थानमृताची सेवा केली आहे त्यांना अगणित अनुभव येणार आहे त्यांच्या मनोकामना पूर्ण होणार आहे आणि ज्या काही आयुष्यात अडचणी संकट दुःख चालू आहे तर त्याच्यातून तु नक्कीच तुमची तु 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 सुटका होणार आहे नेहमी परमेश्वराकडे मागताना खूप काही द्यावं म्हणून कधीच सेवा करू नका खूप काही दिलं आहे म्हणून सेवा करा आणि स्व जगण्यापेक्षा महाराजांच्या संकल्पयुक्त करता आणि जर ती पूर्ण झाली नाही तर तुमच्यासाठी काहीतरी आयुष्यात चांगलं घडणार आहे तुमच्यासाठी अजून काहीतरी चांगलं महाराजांनी लिहिलं आहे म्हणूनच आयुष्यातल्या काही गोष्टी आपल्याला मिळत नाही म्हणून जे काही होतं ते महाराजांच्या इच्छेनुसारच होणार आहे तुम्ही कितीही जीव तोडला तरी त्यांना जेव्हा वाटेल तेव्हाच ते तुम्हाला योग्य ते फळ मिळणार आहे आता हे तीस जून ते दहा जुलै पर्यंत तुम्हाला रोज स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे अजूनही लोकांचे प्रश्न आहे की ताई स्वामी चरित्र सारामृताचं पारायण एक ते एकवीस अध्यायाचं स्वामी चरित्र सारामृताचं सारामृताचा ग्रंथ आहे ते तुम्ही जेव्हा एक ते एकवीस अध्याय तुम्ही पठण करता तेव्हा तुमचं एक पारायण होतं या पद्धतीने लगातार न चुकता दिवस तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण करायचं आहे आता याची नियम मांडणी तर बघा मांडणी करायची काहीही गरज नाही आपण देवघरासमोर बसूनही पारायण करू शकतो दुसरं महत्वाचा नियम काय आहे तर नियम कडकडीत मांसाहार वर्ज ताई माझ्या घरात खाता मी खात नाही त्यांना खायचं त्यांना खाऊ द्या तुम्ही खाऊ नका किंवा जो व्यक्ती सेवा करणार आहे त्याला मांसाहार वर्ज करायचा आहे आणि तिसरं पराण वर्ज्य दुसऱ्यांच्या घरी खायचं नाही ताई आता सगळ्यात महत्वाचं माहेरी खाऊ शकतो का तर हो तुम्ही माहेरी खाऊ शकता पण कोणातरी तरी लग्न आहे डोळ्या जेवण आहे बड्डे आहे अशा वेळेस मी खाऊ शकत नाही बाहेरचं खाऊ शकत नाही हॉटेलमधलं खाऊ शकत नाही कारण परांनाने बरेच दोष आपल्याला लागतात म्हणून संकल्पयुक्त सेवा असेल संकल्प पहिल्याच दिवशी करायचा असतो पहिल्याच दिवशी महाराजांना साकडं घाल जवळपास केंद्र मंदिर मठ असेल तर तिथे जाऊन नारळ खडी साखर ठेवायची प्रार्थना करायची महाराजांना विनंती करायची विनंती करायची नारळ साखर ठेवणं म्हणजे नवस दिवस नाही ती विनंती करायची असते की महाराज मी ह्या या कार्यासाठी माझी अकरा दिवसाची स्वामी स्वामीचरित्र सारामृताची सेवा आहे तुम्ही करून घ्या करता कर तर तूच एक स्वामीनाथ तुम्ही आणि मी फक्त निमित्त मात्र आहे की प्रार्थना करायची आहे आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजे तीस तारखेला सेवेला सुरुवात करायची ताई आमच्या घराजवळ मंदिर नाही मठ नाही केंद्र नाही अशा तुम्ही काय करू शकता तर अशा वेळेस तुम्ही महाराजांसमोर घरात महाराजांचा फोटो मठ फोटो असेल मूर्ती असेल तिथे बसून तुम्हाला प्रार्थना करायची आहे शक्य असेल तर नारळखडीचा तर तुम्ही घरातच ठेवा नंतर तुम्ही दत्त मंदिरात जाऊन किंवा महाराजांच्या मंदिरात जाऊन जेव्हा जाल तेव्हा तिथे ठेवू शकता ज्यांना तेही शक्य होत नाही त्यांनी फक्त संकल्प करावा प्रार्थना करावी विनंती करावी आणि सेवेला सुरुवात करावी <coughs> आता या अकरा दिवसामध्ये जर मासिक धर्म आला तर अर्थात तुमची सेवा चार दिवस एक्स्ट्रा होणार आहे मग तुम्ही गुरुपौर्णिमेनंतर सेवा केली तरी हरकत नाही मग त्याच्यापेक्षा जर आपल्याला आपल्या मासिक धर्माच्या तारखा माहिती असतात तर तुम्ही चार पाच दिवस आधी तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता तो उद्या तर गुरुवार आहे ज्यांना खरंच करायची इच्छा आहे तर त्यांनी उद्यापासून नक्कीच सेवेला सुरुवात करू शकता आता तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताबद्दल सांगितलं ज्यांना दत्तसेवा करणं करायची इच्छा आहे किंवा अगदी स्वामी चरित्र सारामृताबद्दल गुरुचरित्रातले हे दोन अध्याय जर तुम्ही पठण केले तर मी काहीच बोलत नाही तुम्ही फक्त करून बघा इतके सुंदर आणि प्रभावी गुरुचरित्र ग्रंथामधला अध्याय चौदावा आणि अठरावा आयुष्यात हे संकट कष्ट दुःख त्रास कमी व्हावे म्हणून गुरुचरित्र अध्याय पठन असतो आणि कर्जमुक्तीसाठी आता कर्जमुक्ती म्हणजेच काय घरात बसायचं आणि सेवा करायची याने कधी कर्जमुक्ती होणार नाही तुम्ही जो प्रामाणिकपणे कष्ट करत आहात आणि गुरुबळ बसताही मला गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी काय सेवा करायची तर ही सेवा करायची आहेत तुम्हाला गुरुबळ बळकट व्हावं ज्यांच्या पत्रिकेतला किंवा ज्यांच्यावर महाराजांची कृपा असते ना कुठला गुरु असो कुठली महादशा असो ग्रहदशा असो त्याच्यावर कधीही त्याचा परिणाम होत नाही हे अनुभवलेलं आहे कुटुंबातलं पण अनुभवलं आहे की नाही त्यांच्या आयुष्यात कधीच कुठला तुम्हाला साडेसाती किंवा पणवती असेल काही पण अडचणी असेल तुमच्या पत्रिकेत तरीही तुमचं त्या कालावधीमध्ये तुमचं कल्याणच होतं <coughs> पण तुमची सेवा आणि तुमचं सातत्य असणं हे तेवढं महत्वाचं आहे म्हणून अगदी आजपासून किंवा उद्या गुरुवार आहे उद्यापासूनही तुम्ही चौदावा आणि अठरा वाद्या पठन करू शकता आता चौदावा आणि अठरा वाद्या पठण करण्याला काय नियम आहे तर ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज करा नाही जर तुमचं संकल्पयुक्त असेल अकरा दिवस की माझा संकल्प आहे आणि मला हे दोन अध्याय पठन करायचे आहेत तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावं लागेल पण ज्यांना फक्त पठण करायचं आहे त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही आणि अजून मांसाहार वर्ज आहे आणि कोणाच्या घरचं खायचं नाही स्वामी सेवा करत असताना बघा नित्यसेवा करत असताना पराडण वर्ज नाही आहे खरंतर महाराज गुरुमाऊली नेहमी सांगत असता की जेव्हा तुम्ही सेवा करता अगदी स्वामी सेवा असू शक्यतो परान्न वर्ज करावं पण आपण संसारिक अडचणी आहे संसारिक माणसांना इच्छा असो किंवा नसो कधी कोणाच्या घरी आपलं जाणं येणं असतं कधी बाहेर खाणं असतं मग अशा वेळेस शक्य असेल तर तुम्ही शक्य असेल तर तुम्हाला ह्या अकरावधी अकरा दिवसात तुम्हाला ब्रह्मचार्याचं पालन करायचंच आहे पण नेहमी जर शक्य असेल तर आवर्जून करावं पण नाही शक्य होत तर नित्यसेवा आपण करत असताना बऱ्याच कमेंट्स आलं की नित्यसेवा करत असताना ब्रह्मचर्याचं पालन करायचं का किंवा परान्न करायचं का तर नित्यसेवा करत असताना ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही आणि शक्य शक्यतो टाळावं पण आपली आईच्या घरी जाऊन आपण परान्न भक्षण करू शकतो परान्न खाऊ शकतो आणि दुसऱ्या ठिकाणी पण जाऊन तुम्ही तुम्ही जेवण करू शकता पण शक्यतो परान्न वर्जे करावं आता काय असताना हॉटेलमध्ये तर मग आपण पैसे देऊनच खातो ना पण तरी पण कधी कधी त्यांचे रुल्स रेग्युलेशन असतात ते कुठल्या कुठल्या विचारामध्ये ते सेवा करता माहिती नाही पण मी काय सांगते की तुम्ही जेव्हा नित्यसेवा करत असता तेव्हा तुम्ही परान्न वर्ज नाही केलं तरी चालेल पण संकल्पयुक्त सेवेला परान्न वर्जच करावं लागतं हा एक <coughs> नियम आहे जो तुम्हाला पाळायचा आहे ठीक आहे तर आजच्यासाठी फक्त इतकंच आणि जास्तीत जास्त से सेवेकरांनी आपल्याला ह्या गुरुपौर्णिमेच्या कालावधीमध्ये महाराजांची सेवा करायची आहे आणि खरंच सांगते काहीही न मागता जेव्हा सेवा करतो तेव्हा महाराजांकडे कधीच काही मागायची वेळ पडत नाही कारण ते आपल्याला भरभरून देता योग्य वेळ आल्यावर आपली ओंझळ कमी पडते इतकं महाराज तुम्हाला देतात फक्त थोडीशी कळ काढा कर आयुष्यात जर जेव्हा तुम्ही दुःखात आहात संकटात आहात आयुष्यात लईच वाईट झालंय माझं लईच वाईट झालंय पण नेहमी विचार करा की नाही आता वाईट झालंय ना तर हे माझ्या कर्माची फळं होती आणि हे संपले आता सगळं चांगलं होणार जसं म्हणतो ना की रात्र कधी ना कधी संपत असते सूर्योदय होतच असतो तुम्ही कितीही त्याला झाकण्याचा प्रयत्न केला करा सूर्य कधी झाकू शकत नाही तो त्याचा प्रकाश टाकतोच त्याच पद्धतीने महाराजांची सेवा केल्यावर आपल्या आयुष्यात प्रकाश पडतोच जेव्हा दुःख आहात तुम्ही संकटात आहात फक्त त्याला म्हणा संपलं आता आता मी मुक्त झालेली आहे या त्रासातून या संकटातून मी मुक्त झाली आहे आता माझं चांगलंच होणार आहे आणि जेव्हा ही भावना आपण मनात आणतो तेव्हा नक्कीच चांगलं होतं माझ्याकडे पैसे नाही मी गरीब आहे माझं असंच आहे माझं तसच आहे असं म्हणत राहिल्यावर त्या गो गोष्टी तशाच घडतात तुम्ही आता किती दुःखात आहात संकटात आर्थिक अडचण आहे तरी म्हणा मी खूप सुखात आहे माझं सगळं चांगलं आहे कर्ता करविता माझे माझे महाराज आहे आजचा दिवस आहे तो तो टळेल उद्याचा दिवस येणार आहे त्याच पद्धतीने माझे पण दुःखाचे दिवस आता लवकरच संपणार आहे आणि माझ्या सुखाचे दिवस लवकरच ये येणार आहे जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो महाराजांची कृपा कृपाच्यावर सदैव असते शंका नाही तुमची कुठलीच सेवा कधीच वाया जाणार नाही महाराज तो तुम्हाला प्रत्येक गोष्ट ही व्याजास गट देत असता या गुरुपौर्णिमेपर्यंत जास्तीत जास्त महाराजांची सेवा करा जे जमेल ती सेवा तुम्ही करा नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव येईल आणि महाराज सगळ्यांना सुखात ठेवतील यात काही शंका नाही तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच सांभाळते आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ तोपर्यंत स्वामी समर्थ